पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज.
जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अवघड.
अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन मायरा आपुलिया. सर्व सुकृताचे फळ मिलाईन क्षेम मी घेईन पांडुरंगा. बापर कुमारी उर विठ्ठलाची भेटी आपल्या सेवेसाठी करुणी ठेला. जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन मायरा आपुलिया. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवे करता निवडलेला अभंग श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा असून या अभंगातून श्री संत ज्ञानेश्वर महाराज अशी प्रतिज्ञा करतात की पंढरपूरला असलेला पांडुरंग परमात्मा पांडुरंगाकडे सुखाची मागणी करतात. कीर्तन सेवेला सुरुवात करण्यापूर्वी दोन शब्द परिहार देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सालपातप्रमाणे आपण या वर्षी अगदी आनंदाने आणि उत्साहाने आषाढी एकादशीचा सोहळा साजरा करत आहोत. या सोहळ्याला उपस्थित आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूलचे विश्वस्त मंडळ, श्री प्राचार्य गायकवाड सर व सर्व शिक्षक व इतर कर्मचारी व आपण सर्व विद्यार्थी वर्ग सर्वांना अभिवादन करतो व माझ्या कीर्तन सेवेला सुरुवात करतो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आज आषाढी एकादशी म्हणजे वयाचा अखंड परंपरा जपणारा सोहळा. वारी ही वैष्णवांच्या व वारकऱ्यांच्या जीवनातील एक आनंदाचा व सुखाचा क्षण आहे. श्री संत ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा आळंदीवरून दरमजल करत पंढरपूरकडे जातो. या वारीमध्ये अनेक लाखो भावी भक्त सहभागी होतात. एकमेकांना आपुलकीची व जिव्हाळ्याची वागणूक देतात. एवढ्या लोकां भाविक भक्तांमध्ये एकमेकांना एकमेकांची ओळख नसते, तरी पण वारीमध्ये सहकार्याची भावना मनात ठेवून माऊली माऊली म्हणत पुढे जातात. एकमेकांच्या मनात चांगला भाव असतो. जवळजवळ पंधरा ते वीस दिवस श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा अनेक भाविकांसोबत मुक्काम करत करत पुढे जातो. अनेक सुखसुविधा विसरून ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता त्या पांडुरंगाच्या नामस्मरणापुढे पंढरपूरकडे रवाना होतात. मग मनामध्ये सहजच अशी भावना निर्माण होते की अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
टाळ घोषकानी येते ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, टाळ घोषकानी येते ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंग नाहले हो चंद्रभागा तीर, अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अशा रीतीने सर्व भाविक भक्त पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होतात व दिंडी सोहळ्याचा आनंद घेतात. त्याच प्रकारचा उत्सव आपणही श्री प्राचार्य गायकवाड सरांच्या सांगितल्याप्रमाणे कीर्तन सोहळा व दिंडी सोहळा साजरा करत आहोत. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांनी समाजातील अंधश्रद्धा, रूढी परंपरा बंद करून अज्ञानी लावावे सन्मार्गाशी, अज्ञानी लावावे सन्मार्गाशी या युक्तीप्रमाणे जनसामान्यांना वारीची अखंड परंपरा सुरू करून दिली. वारीमध्ये हा आपला आहे, हा परका आहे, हा या जातीचा आहे, हा त्या जातीचा आहे असा कुठलाही भेदभाव नसतो. सगळे आनंदमय वातावरणात जाऊन त्या विठुरायाची भेट घेतात. सगळ्यांच्या मनामध्ये त्या विठू सावळेची भेटीची ओढ असते. म्हणून संत म्हणतात, भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, पाय रात्रंदिवस वाट तुझी, पाय रात्रंदिवस वाट तुझी. अशी अवस्था प्रत्येक वारकऱ्यांची आणि वैष्णवांची असते. या अभंगातून श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, संत हे जगाच्या कल्याणाकरता अवतार घेत असतात. संतांची एवढीच इच्छा असते या सगळ्या जगातील मानवाला कधी न संपणारे सुख सगळ्या जगातील माणसांना मिळावं. म्हणून श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक.